हातापायाच्या बोटांमध्ये जे छोटे छोटे सांधे आहेत, म्हणजे त्याला मेटाकार्पल किंवा मेटाटार्सल जॉईंट्स म्हणतो आपण, या जॉईंट्समध्ये वेदना उत्पन्न होणं, सूज होणं, तिथे लालसरपणा जाणवणं किंवा खास करून पायाचा जो अंगठा आहे त्या पायाच्या अंगठ्यामध्ये वेदना, सूज, लालसरपणा जाणवणं, तिथे एक प्रकारे मुंग्या मारल्यासारखं जाणवणं किंवा जडपणा जाणवणं, अशी जर लक्षणं जाणवत असतील तर कदाचित आपल्याला gout किंवा वातरक्त हा आजार असू शकतो. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. वातरक्त म्हणजे काय? या वातरक्ताला आयुर्वेदामध्ये भरपूर पर्यायी नावं आहेत. वात शोणित, वात अस्त्रुक, अढ्यवात आणि gout म्हणजे ज्यामध्ये युरिक ॲसिडचं प्रमाण हे अधिक प्रमाणात वाढलेलं असतं. जे लघवी वाटे Uric acid बाहेर जायला पाहिजे ते त्या पद्धतीने न जाता त्याचं प्रमाण शरीरात वाढतं आणि त्याला आपण gout किंवा वातरक्त म्हणतो. आता याच्या नावातच याची उकल होते. यामध्ये दोन गोष्टी दूषित झालेल्या आहेत, एक म्हणजे वातदोष आणि दुसरं म्हणजे रक्तधातू. हे दोन्ही स्वतंत्रपणे किंवा एकत्रितपणे कशाही पद्धतीने दूषित होतात आणि हा वातरक्त नावाचा आजार उत्पन्न होतो. आता या वातरक्ताची काय बरं लक्षणं आहेत? तर जसं सांगितल्या पद्धतीने हातापायाला जे छोटे सांधे आहेत तिथे जळजळ होणं, वेदना होणं, सूज होणं, ते आखडल्यासारखे वाटणं, स्टिफनेस तिथे उत्पन्न होणं, खास करून पायाच्या अंगठ्यामध्ये हे लक्षणं अधिक पद्धतीने जाणवतात. आता ही वातरक्त किंवा gout व्हायला काय कारणीभूत आहे? त्याला आहार आणि लाईफस्टाईल या दोन्ही गोष्टी कारणीभूत आहेत. तर असा कुठला बरं आहार घेतला की हा आजार अधिक प्रमाणात होऊ शकतो, त्या संदर्भात समजून घेऊयात. पहिलं म्हणजे आंबट, तिखट किंवा खारट, स्पायसी पदार्थ अधिक प्रमाणात खाणं. दुसरं म्हणजे अधिक प्रमाणात मद्यपान करणं. नॉनव्हेज फूड किंवा सी फूड अधिक प्रमाणात म्हणजे मांसाहार करणं हे देखील याचं एक कारण असू शकतं. हाय प्रोटीन डाएट घेणं हे देखील त्यामध्ये समावेश आपण करू शकतो. तसेच अजीर्ण अवस्थेत आहार घेणं, म्हणजे पहिलं अन्न पचलेलं नाही आहे, भूक लागलेली नाही आहे तरी परत आहार घेणं, किंवा उडीद, तीळ, दही, उसाचा रस हे शरीरामध्ये अधिक प्रमाणात कफ वाढवणारे किंवा रक्तधातू दूषित करणारे असे आहार अधिक प्रमाणात समावेश करणं. त्याचबरोबर विरुद्ध आहार घेणं, म्हणजे विरुद्ध आहार म्हणजे काय, तर दूध आणि मासे एकत्र घेणं, दूध आणि फळं एकत्र घेणं, दूध आणि आंबट पदार्थ एकत्र घेणं, असे विरुद्ध आहाराचे अनेक प्रकार आहेत. तसा विरुद्ध आहार जर सतत आपण आहारामध्ये घेत असलो तर तरी देखील वातरक्त होऊ शकतं. किंवा शरीर शुद्धी ज्यांची होत नाही आहे, म्हणजे जे वेळोवेळी पंचकर्म करून घेत नाही आहेत, पंचकर्माद्वारे शरीराची शुद्धी करत नाही आहेत, तर अशा लोकांना देखील हा वातरक्त नावाचा आजार उत्पन्न होऊ शकतो.
आता हे झाली आहारासंदर्भातली कारणं आणि पंचकर्म शरीरशुद्धीची कारणं. आता लाईफस्टाईलचं चेंजेसमध्ये काय आहेत, तर लाईफस्टाईल डिसऑर्डर लाईफस्टाईलमध्ये सांगायचं झालं तर जे दिवसा झोपत आहेत आणि रात्री जागरण करत आहेत, यामुळे होतं काय तर दिवसा झोपल्याने शरीरामध्ये कफ वाढतो, अग्निमांद्य उत्पन्न होतं आणि रात्री जागल्याने वात आणि पित्त या दोन दोषाची विकृती उत्पन्न होते, म्हणजे इथे त्रिदोष विकृती उत्पन्न होत आहे. त्याचबरोबर व्यायाम न करणं, बैठी लाईफस्टाईल म्हणजे सिडेंटरी लाईफस्टाईल हे देखील याचं एक मुख्य कारण आहे. तसंच जे सतत चिडचिड करत आहेत, जे मानसिक ताणामध्ये सतत आहेत, तर यामुळे देखील वात आणि रक्त हे दोन्ही दूषित होतात आणि वातरक्त उत्पन्न होऊ शकतो. आता आयुर्वेदामध्ये या वातरक्ताचे मुख्यतः दोन प्रकार सांगितलेत, एक म्हणजे उत्तान वातरक्त आणि दुसरं म्हणजे गंभीर वातरक्त. आता हा जो उत्तान वातरक्त आहे हा त्वचा आणि मांस धातूच्या ठिकाणी असतो. ह्याची लक्षणं काय आहेत तर सांध्यांच्या ठिकाणी वेदना होणं, सूज येणं, तिथे लालसरपणा जाणवणं, तिथे झिंझिनाट किंवा मुंग्या टोचल्या, सुया टोचल्यासारखं जाणवणं ही लक्षणं आहेत. आणि जो दुसरा आहे तो गंभीर वातरक्त. जेव्हा उत्तान वातरक्ताकडे आपण लक्ष देत नाही, आपलं अपथ्य चालूच ठेवतो, तेव्हा त्याचं रूपांतर हळूहळू गंभीर वातरक्तामध्ये होतं. या गंभीर वातरक्तामध्ये सांध्यांच्या ठिकाणी डिफॉर्मिटी जाणवते, सुरुवातीचे त्रास अधिक प्रमाणात जाणवतात आणि युरिक ॲसिडचे क्रिस्टल्स देखील तिथे कधीकधी फॉर्म होतात. म्हणजे Uric acid वाढण्याची जी समस्या आहे ती अधिकाधिक पुढे जात आहे. बरं, आता या वातरक्तामध्ये मग काय बरं पथ्य पाळावं, काय आहारात घ्यावं, काय टाळावं हे तर आपण बघितलं. आता काय आहारात घ्यावं हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. तर धान्याविषयी सम सांगायचं झालं तर जी जुनी धान्य आहेत, म्हणजे एक वर्ष ठेवून जी धान्य वापरली जातात, असे गहू, तांदूळ, जवस हे पचायला हलके होतात. जी जुनी धान्य आहेत ही पचायला हलकी असतात. अशी पचायला हलकी पदार्थ धान्य आहारामध्ये घ्यावे. डाळी वापरताना मूग, मसूर यांची डाळ वापरली तर चालू शकते, किंवा आपल्याला अधिकच प्रमाणात डाळी वापरायच्या असतील तर आयुर्वेदामध्ये असं देखील सांगितलेलं आहे की हे मूग, मसूर, चणा डाळ हे जे डाळी आहेत या डाळींना पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून नंतर ते तुपाची त्याला फोडणी देऊन मग त्याचा आपण आहारामध्ये वापर करू शकतो. तसेच डाळी वापरताना मात्र कुळीत आणि उडीद या दोन डाळी मात्र टाळाव्यात, कारण हे हायली प्रोटीन आहेत आणि पचायला देखील जड आहेत, शरीरामध्ये कफ देखील अधिक प्रमाणात उत्पन्न करत आहेत. दूध वापरताना बकरीचं आणि गाईचं दूध वापरायला सांगितलं आहे. आता बकरीचं दूध तर मिळणं कठीण गोष्ट आहे, पण आपण देशी गाईचं दूध आहारामध्ये वापरू शकतो. दही, पनीर, चीज या गोष्टी मात्र टाळायच्या आहेत.
त्याचबरोबर जर आपल्याला आता पंचकर्म समजा उपचारासंदर्भात विचार करायचा आहे तर वातरक्तामध्ये इथे वाताचा संबंध आहे, म्हणजे वात दोषाचा संबंध आहे, त्यामुळे बस्ती चिकित्सा ही सर्वप्रथम आहे. बस्ती चिकित्सा ह्याला काही वैद्य लोक अर्धी चिकित्सा म्हणतात किंवा काही तर त्याला पूर्ण चिकित्सा देखील म्हणतात. त्यामुळे वातरक्तामध्ये पंचकर्माचा विचार करायचा झाला तर बस्ती हा सर्वोत्तम आहे. त्याचबरोबर विरेचन ही चिकित्सा देखील या वातरक्तामध्ये दिली जाते. विरेचनाने होतं काय, ते विरेचनाने शरीरातील जे विकृत अधिक प्रमाणात वाढलेलं पित्त आहे, हे अधिक प्रमाणात वाढलेलं पित्तच रक्तधातूला दूषित करत आहे, म्हणजे रक्तामध्ये दोष उत्पन्न करत आहे. या अधिक प्रमाणात वाढलेल्या पित्तालाच ही विरेचन चिकित्सा शरीराबाहेर काढून टाकते. त्यामुळे विरेचन हे देखील या वातरक्तामध्ये एक उत्कृष्ट उपाय आहे. तसेच इथे रक्तधातूचा संबंध आहे, त्यामुळे आयुर्वेदात सांगितलेली रक्तमोक्षण ही पंचकर्म चिकित्सा देखील या वातरक्तामध्ये खूप चांगला उपयोग करते आणि वेदना शमनासाठी देखील याचा खूप चांगला उपयोग होतो. तसेच काही औषधं सांगायची झाली तर गुळवेल म्हणजे गुडूची, त्याचबरोबर सुंठ म्हणजे आपण जे घरामध्ये किचनमध्ये वापरतो ते सुंठ, त्याचबरोबर कुटकी, यष्टीमधू म्हणजे यष्टीमध, त्याचबरोबर गोक्षूर किंवा पुनर्नवा हे जी द्रव्य आहेत किंवा ही जी औषधं आहेत यांचा वातरक्तावर म्हणजे goutवर फार चांगला उपयोग होतो. साधारणतः ही जी आत्ता द्रव्य सांगितली ह्यातली प्रत्येकाची पावडर करून प्रत्येक समजा वीस वीस ग्रॅम आपण एकत्र केली आणि अशी शंभर ग्रॅम पावडर बनवून आपण ठेवली आणि ती पावडर जर आपण दररोज सकाळ संध्याकाळ आहारामध्ये वापरत असू तरी देखील वातरक्ताला फार छान उपयोग होतो. आता ही पावडर कशी घे बरं घ्यावी, तर साधारणतः जेवणाच्या आधी साधारण दोन ते तीन ग्रॅम किंवा जास्तीत जास्त पाच ग्रॅम जेवणाच्या अर्धा तास आधी मध किंवा मध आवडत नसेल तर गाईचं तूप किंवा साधं गरम पाणी जरी असेल तर त्याबरोबर याचं सकाळ संध्याकाळ सेवन करावं. वातरक्तामध्ये उत्पन्न होणारी जी बेसिक डिफॉर्मिटी आहे म्हणजे वात दोषाची विकृती, रक्तदोषाची विकृती ही या औषधाने नक्कीच कमी व्हायला मदत होते. पण हा वातरक्त हा आजार सांध्यांचा आजार आहे, वातदोषाचा आजार आहे किंवा रक्तदूषितमुळे उत्पन्न होणारा आजार आहे. जोपर्यंत आपण आहारामध्ये बदल करत नाही आहोत, आपण अपथ्य करणं सोडत नाही आहोत, त्यापर्यंत हा आजार कधीही बरा होत नाही. त्यामुळे मुख्यतः आहे पथ्यपालन, व्यवस्थित पद्धतीने आहार आणि विहार दोन्ही पालन करणं, आपसुकच वातरक्तामधील वेदना, शोथ आणि इतर अनेक स जो त्रास आपल्याला जाणवत आहे तो कमी होतो. धन्यवाद.